कोणाचा भविष्य पाहायचं आहे? अरे ये बाबा, उभा राहा तू, ये. तुला काय असा वजनदार माणूस पाहिजे भविष्य पाहण्यासाठी, असा वजनदार माणूस या बाजूला ये. अरे हा हात पोरीच्या हातात द्यायचा असतो दादा. आता तुझं वयच ते, तर काय सवय लागले तुझ्या हाताला. कॉलेजमध्ये पोरीच्या हातात हात देऊ आपण दोघं जोडी जोडीनं. नाही ऐका, पलीकडचा हात दे. हा, अरे अरे अरे, खूप लपडेखोर दिसतोयस तू. कॉलेजमध्ये जात असताना सरळ जाते आणि सरळ येते, सरळ जायचं आणि सरळ यायचं, इकडं तिकडं लक्ष करायचं नाही. म्हणूनच तुला सांगतोय मी ती, म्हणूनच तुला सांगतोय बाबा, तुझे लपडी मला सगळे माहिती आहेत. असं आहे का? बर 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 बर. हा म्हणतो माझ्यासारखीच. अरे मी कुठं लपडी केल्या तेव्हा? ऐका,
ऐका दादानो, हो ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर. ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर. ऐका दादानो,
ऐका दादानो, तुम्ही ऐका दादानो, ऐका दादानो, तुम्ही ऐका दादानो, मी अनुरायाचा जोशीवाला. ऐका दादानो, मी अनुरायाचा जोशीवाला. ऐका दादानो, मी अनुरायाचा जोशीवाला. ऐका दादानो,
ऐका दादानो, हो ऐका दादानो, ऐका दादानो, हो ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर. ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर. ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर. ऐका दादानो.
ए ऐका दादानो, तुम्ही ऐका दादानो, ऐका दादानो, तुम्ही ऐका दादानो,
ए आलो रायाचा जोशी ऐका दादान, मी आलो रायाचा जोशी.
जोशीवाला. मी अनुरायाचा जोशीवाला. ऐका दादानो, मी अनुरायाचा जोशीवाला. ऐका दादानो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्म देवो सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. कोणाचा भविष्य पाहायचा असेल तर त्यांनी माझ्याकडे यायचं. आयुष्याचा भविष्य सांगणार, खोटा बोलणार नाही आणि खरा सांगणार नाही. कोणाचा भविष्य पाहायचा आहे तुमचा? अरे कोणाचा लग्न ठरत असेल तर तो मोडून टाकणार, आणि ज्याचा मोडला असेल त्याचा ठरवून टाकणार. सासू सुनेचं भांडण होत नसेल तर भांडण लावणार, आणि ज्यांचं चांगलं चाललं असेल वाटोळं करून टाकणार.
खरं काही बोलणार नाही आणि खोटं काही सांगणार नाही, म्हणून नाथ बाबा आपल्याला सांगतात, ऐका दादानो, ओ ऐका दादानो, भर ऐका दादानो, मी आलो रायता जोशीवर, ऐका दादानो, आलो रायता जोशीवर, ऐका दादानो.
ऐका दादानो,
ऐका दादानो, ऐका दादानो, ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर, ऐका दादानो, जोशीवर, ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर, ऐका दादानो.
मी आलो रायाचा
कोणाचा भविष्य पाहायचं आहे? ये ये तू, ये तू, ये तू, उभा राहा, उभा राहा, उभा. अरे ये बाबा, उभा राहा तू, ये. तुला काय असा वजनदार माणूस पाहिजे भविष्य पाहण्यासाठी, असा वजनदार माणूस. या बाजूला ये. अरे हा हात पोरीच्या हातात द्यायचा असतो दादा. आता तुझं वयच ते, तर काय सवय लागली तुझ्या हाताला. कॉलेजमध्ये पोरीच्या हातात हात देऊ आपण दोघं जोडी जोडीनं. नाही ऐका, पलीकडचा हात दे. हा, अरे अरे अरे, खूप लपडेखोर दिसतोयस तू. कॉलेजमध्ये जात असताना सरळ जाते आणि सरळ येते, सरळ जायचं आणि सरळ यायचं, इकडं तिकडं लक्ष करायचं नाही. म्हणूनच तुला सांगतोय मी ती, म्हणूनच तुला सांगतोय बाबा, तुझे लपडे मला सगळे माहिती आहेत. असं आहे का? बर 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 बर. हा म्हणतो माझ्यासारखी. अरे मी कुठं लपडी केल्या तेव्हा? ऐका, हा खूप सुंदर विचार, चांगले आहे, स्वच्छ विचाराचा मुलगा आहे. पण परमेश्वर सर्वांना सारखं ठेवत नाही. ह्याचं इथून पुढे बरं होणार आहे. म्हणजे इथून मागं चोऱ्या केल्या असं नाही बरं का, इथून मागेही चांगलाच आहे. येथून पुढे बरे होईल, येथून पुढे बरे होईल, भक्ती चुके दोन वाढेल, लक्ष 84 फेरा चुकेल धन मोकासी. आता रिंग रोड गेलेला आहे आमच्या भागातून, त्याला जास्त पैसे भेटणार आहेत. 7 पटीनं पैसे भेटत, त्यातलं 1.5 पटीनं मला दे बस आता. म्हणून येथून पुढे बरे होईल, भक्ती चुके दोंद वाढेल, लक्ष 84 फेरा चुकेल धनमोकाशी. पण ऐका, धन प्राप्त झाल्यानंतर मन चलबिचल होतं, म्हणून त्या मनाला काबू केला पाहिजे. मनाची पाटील, मनाची पाटील देह गावचा, मनाजी पाटील देहगावचा विश्वास धरू नको, त्याचा घात करील नेमाचा पाडीन फशी. म्हणून नाथबाबा आपल्याला विनंतीपूर्वक सांगतात, ऐका दादानो, ओ ओ ऐका दादानो, वर ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशीवर, ऐका दादा, आलो रायाचा जोशीवर, ऐका दादानो,
रायाचा जोशीवर ऐका दादानो, आलो रायाचा जोशीवर ऐका दादानो,
मी
ऐका दादानो. दादा ऐका, विनंतीपूर्वक नाथबाबा सांगतात, अय पोरा, अरे तुझं भविष्य बघायचंय का? इकडे ये, ये वर ये, वर ये, ये. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, एकदा टाळ्या वाजवा. हा, अहो इथं येण्यासाठी सुद्धा लय मोठं काळीज लागतं. या टाळ्या वाजवा. हो हो, येतानाच मला कळालं याच्या जीवनामध्ये दोन बायका आहेत. विद्यासागर म्हणजे याच्याकडे भरपूर विद्या आहे, कशी पटवायची आणि कशी कटवायची हे फक्त तुलाच जमतो भाऊ. लय लपडी केल्या त्यांनी, पण जाऊ द्या, ज्यांच्याबरोबर तू लपडी केल्या ती काही तुला साथ देणार नाही, पण तुझ्या जीवनामध्ये ज्या दोन आहेत ना त्या मात्र तुला सोडणार नाहीत. अरे आता एक नाही रे, पण तुझ्या पुढचं, मी तुझं आत्ताचं भविष्य आताच नाही सांगत, पुढचं भविष्य सांगतोय. तुझ्या जीवनामध्ये दोन बायका आहेत, पण पहिली बायको मिळाली ना, पहिल्या बायकोला तू खरं काही बोलणार नाही, दुसरी मिळाली तिला खोटं काही सांगणार नाही. पहिली बायको कोण? लग्नाची. ती लग्नाची बायको काय माहिती का? अतिशय सुंदर गोड, तिच्याशी तू खोटा वागणार, पण जी नंतरची मिळणार आहे ना ती खूप प्रेमाची. बायको माझी गोरी गोरी बसू नको मांडीवरी. असं ऐका, ह्याच्या जीवनामध्ये दोन बायका आहेत, त्या बायका कोणत्या आहेत ऐका. वासना बायको शेजारीन, वासना बायको शेजारीन, झगडा करीत दारुण, तिच्या पायी नागवन घर बुडविसी. कळलं का? तू लग्न करून आणलेली बायको ती तुझा प्रपंच संसार सुखाचा करणार आहे, पण वासना नावाची जी आलेली आहे ना ती मात्र तुझं वाटोळ करणार आहे. नुसतं तुझं वाटोळ नाही दादा, ज्याच्या पाठीमागे गेली ना त्याचं वाटोळ करणार आहे. मग ते कोणाचं वाटोळ केलं?
वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा कैसे झाले, इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून त्या वासनेला अडवायचे असेल तर काय केलं पाहिजे? वासनावा ढाळ गाई गड्यानोर, वासनावा ढाळ गाई, वासनावा ढाळ गाई गड्यानो, वासनावा ढाळ गाई, हे
वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई, वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई,
वासनावा ढाळ गाई गड्यानोर, वासनावा ढाळ गाई, वासनावा ढाळ गाई गड्यानो, वासनावा ढाळ गाई.
वासना वडाळ गाई गड्यानो,
वासना वडाळ गाई,
वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई.
जिकडे जाऊ नये ते जाई, जे पाहू नये ते पायी, जे खाऊ नये ते खाई, तिथं हाणून म्हणावा पायी. वासना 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 वासनावा ढाळ गाई गड्यानोर, वासनावा ढाळ गाई, हल वासनावा ढाळ गाई गड्यानोर, वासनावा ढाळ गाई.
वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई, वासना वडाळ गाई गड्यानो,
हो हो. पण माझ्या तुकोबरायांनी ती वासना जाळून टाकली. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाये, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. म्हणून ती वासना जर आपल्या जीवनामध्ये घालवायची असेल तर संतांनी आपल्याला मार्ग दाखवलाय. कोणता? मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. मंडळी, तुमचं भविष्य सांगण्यासाठी माझ्याकडे तरी काय आहे? या पृथ्वी तलावर आलेला कोणताही जीव काही घेऊन आलेला नाही आणि काही घेऊन जाणार नाही. परंतु पृथ्वीवर आलेल्या मानवी देहानं सद्गुरूची प्राप्ती करून घेतल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये त्याला मुक्ती मिळणार नाही, असे ज्ञानोबाराय सांगतात. मज हृदयी सद्गुरु तेने तारील संसार पुरू, मग विशेष अत्याधरू विवेकावरी. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. म्हणजे श्री गुरु आपल्या जीवनामध्ये असेल तर आपल्या जीवनाचं कल्याण होईल. ज्ञानोबारायांनी आपल्या भावाला जीवनामध्ये गुरु मानलं आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं. म्हणून मी तुमचं भविष्य काय सांगणार आहे? माझी ज्ञानेश्वरी पाठ पाहिजे, माझी गाथा पाठ पाहिजे, माझी गीता पाठ पाहिजे, माझं भागवत पाठ पाहिजे, माझी भारुडं पाठ पाहिजेत, मला तत्वज्ञान पाहिजे, पण माझ्याकडे ते नाहीये. म्हणून नाथबाबा आपल्याला सांगतात. काय सांगतात? एका जनार्दनी कंगाल जोशी वरा सांगेल लोकासी, जा शरण सद्गुरुशी, फेरा चुकेल 84. म्हणून दादबाबा आपल्याला सांगतात काय, ऐका दादानो वरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी वरा.
ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी वर ऐका दादानो.
ऐका दादानो वरा ऐका दादानो, ऐका दादानो वरा ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी वरा.
मी आलो रायाचा जोशी वर
ऐका दादानो,
मी आलो रायाचा जोशी वर ऐका दादानो.
ऐका दादानो,
ऐका दादानो,
ऐका दादानो,
ऐका दादानो,
मी आलो रायाचा जोशीवर
ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी वर ऐका दादानो, मी आलो रायाचा जोशी वर ऐका दादानो.